दीप अमावस्येचे खास उपाय आता आपण पाहूया. समृद्धीसाठी टोटका. एक मोठा दिवा घ्या, त्यात शुद्ध तूप टाका, त्यात थोडं हळद कुंकू टाका. दिव्याखाली एक चांदीचा किंवा तांब्याचं नाणं ठेवा. तो दिवा लक्ष्मी मातेसमोर लावून 11 वेळा श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा जप करा. नंबर 2, नजरदोष आणि नकारात्मकता निवारण. घराच्या मुख्य दरवाजावर एक दिवा लावा, त्यात थोडे काळे तीळ आणि सेंधा मीठ घाला. हा दिवा संध्याकाळी दरवाजाबाहेर लावल्याने वाईट ऊर्जा घरात येत नाही. नंबर 3, सौंदर्य व तेज प्राप्तीसाठी या दिवशी स्त्रियांनी उटणे, चंदन, केशर याचा वापर करावा. श्री सुक्ताचा पाठ करावा. पितृसंतोषासाठी उपाय. दिव्याच्या प्रकाशात पितृस्मरण करा. तिळाचे तर्पण केल्यास पितर संतुष्ट होतात. घरात दक्षिण दिशेला तिळाच्या तेलाचा दिवा लावा, त्याने पितरांना गती मिळते.